मित्रांनो नमस्कार. काही दिवसांपूर्वी आपल्या अध्यक्षांनी, अर्थात आपल्या महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या अध्यक्षांनी एक क्रांतिकारी निर्णय दिला. निर्णय होता की शिवसेना पक्ष हा पूर्णपणे सगळ्यात पहिला तर शिंदेंचा आहे आणि त्याचबरोबर जे आमदार होते फुटून गेलेले, सर्वोच्च न्यायालयाने सांगितल्यानंतर सुद्धा जे फुटलेले आमदार होते ते सगळेच पात्र आहेत, कोणीही अपात्र करण्यासारखे नाही आहेत किंवा तशी कुठली कृत्य झालेली नाही आहेत, सगळा पक्ष अजूनही एकच आहे, अशा पद्धतीचा तो अध्यक्षांचा क्रांतिकारी निर्णय होता. आणि तो निर्णय होऊन काही दिवस झालेत नाही झालेत तोपर्यंत गेल्या वर्षी आपल्या निवडणूक आयोगानं 17 जानेवारी 2023ला शिवसेनेच्याच बाबतीत निकाल दिला होता की शिवसेना पक्ष हा शिंदेंचा आहे. आता पुन्हा एकदा त्याच्यानंतर काही दिवसामध्येच आपल्या सगळ्यांना माहिती आहे, शिवसेना जशी फुटली तशीच राष्ट्रवादी काँग्रेस फुटली. ज्यावेळेला शिवसेना फुटली त्यावेळेला असं म्हटलं जात होतं की उद्धव ठाकरेंनी गडबडीनं राजीनामा द्यायला नको पाहिजे होता, मुख्यमंत्रीपद सोडायला नको पाहिजे होतं, किंवा मग बाळासाहेब ठाकरे जर जिवंत असते, पक्ष ज्यांनी निर्माण केला ती व्यक्ती जिवंत असती तर अशी फोड झालीच नसती पक्षामध्ये आणि पक्ष हा उद्धव ठाकरेंकडेच राहिला असता. मात्र असं आपण म्हणू शकतो का? कारण मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य इतकंच आहे, कारण ज्या माणसानं स्वतः पक्ष निर्माण केला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, असे स्वतः शरद पवार हयात असताना त्यांचा पक्ष, त्यांचं चिन्ह त्यांच्या हातातून गेलेलं आहे आणि ते आता अजितदादांना मिळालेलं आहे. नेमकं प्रकरण काय आहे हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही सगळेजण पाहताय shabdvede. तर मित्रांनो, ज्या पद्धतीनं शिवसेनेमध्ये बंडाळी झाली आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अगदी तशीच अजितदादांनी सुद्धा बंडाळी केली. एकदा प्रथा पडली की अगदी त्या प्रथा पुन्हा पुन्हा पडत जातात आणि त्याचेच अनुकरण लोक करायला लागतात, हे आपण जगामध्ये पाहतोय. आणि हे आपल्या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सुरुवात झाली आणि एक राजकारणाला म्हणतात ना की एक मोठा खिंडार पडावी अशा पद्धतीनं देशाच्या राज्याच्या राजकारणामध्ये एक मोठी खिंडार पडण्याचं काम या गेल्या काही काळामध्ये आपल्या राज्यातल्या राजकारणात होताना दिसतंय. आता झालंय काय तर अजित पवारांनी सुद्धा म्हणजे ज्यावेळेला शिवसेनेचं चिन्ह गेलं, शिवसेनेचा पक्ष जात होता, तर त्यावेळेला बंड झाल्यानंतर उद्धव ठाकरेंनी निवडणूक आयोगाकडे असेल, सुप्रीम कोर्टात असेल दाद मागितलेली होती. मात्र यावेळेला ज्यावेळेला अजित पवारांनी बंड केलं त्यावेळेला शरद पवारांनी दाद मागितलेली, तर स्वतः अजित पवारांनीच निवडणूक आयोगाकडे दाद मागितली होती आणि त्यांनी सांगितलं होतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आमचा आहे, म्हणजे अजितदादा आणि त्यांच्यासोबतच्या आमदारांचा आहे, राष्ट्रवादीचं चिन्ह घड्याळ हे सुद्धा आम्हालाच मिळायला हवं आणि त्याचबरोबर शरद पवार किंवा इतर जे काही सदस्य असतील तर त्यांना अपात्र करण्यात यावं, अशा संदर्भातले त्यांनी याचिका ही निवडणूक आयोगाकडे पाठवलेली होती. आता या संदर्भात सुद्धा निवडणूक आयोग आपलं किती सक्रिय आहे तुम्हाला माहिती आहे. म्हणजे अगदी निर्णय घेत असताना अगदी पारदर्शक, अगदी परखड, अगदी स्वच्छ निर्णय घेण्याचं काम गेल्या अनेक दिवसांपासून निवडणूक आयोग करताना दिसतंय. आणि जशी तुम्हाला मला सगळ्यांनाच अपेक्षा होती अगदी तशाच पद्धतीचे अगदी पारदर्शक निर्णय हे निवडणूक आयोगानं पुन्हा एकदा दिलेले आहेत. निवडणूक आयोगानं काय तपासलं? निवडणूक आयोगानं याही वेळेला शिवसेनेप्रमाणे घटना तपासली नाही. म्हणजे घटना जी 1999ची शिवसेनेनं दिली होती त्यानंतरच्याही दिल्या होत्या, तर त्या तपासल्या नाही. तर त्यांनी सरळ सरळ हल्लीची झालेली जी घटना होती किंवा काय, त्याचबरोबर विधिमंडळामध्ये असणारं बलाबल तपासण्याचं काम केलं. अगदी अजितदादांच्या बाबतीतही हेच झालं. अजितदादांच्या बाबतीत ना घटना तपासली किंवा राष्ट्रवादीची प्रमुख घटना हिला समोर ठेवण्यात आलं नाही किंवा इतर गोष्टींनाही महत्त्व देण्यात आलं नाही. तर महत्त्व कशासाठी दिलं? तर महत्त्व देण्यात आलं ते म्हणजे बलाबल कोणाकडे जास्त आहे. संपूर्ण देशभरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अनेक राज्यांमध्ये आहे. मग काही राज्यांमधले काही आमदार हे अजितदादांच्या बाजूने गेले, काही शरद पवारांच्या बाजूने गेले. राज्यातले सुद्धा मोठ्या प्रमाणात जवळपास 35-40 आमदार अजितदादांच्या बाजूने गेले, काही शरद पवारांच्या बाजूने गेले. मात्र जास्त संख्या ही अजित पवारांच्याच बाजूने आमदारांची गेली. काही खासदार सुद्धा अजितदादांबरोबर गेले. आणि याच गोष्टींना केंद्रभूत ठेवून पूर्ण पक्ष, पूर्ण चिन्ह अजितदादा पवार आणि त्यांच्यासोबत राष्ट्रवादीचं घड्याळ चिन्ह हे इथून पुढच्या काळात असणार आहे. आता तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की मग शरद पवार शांत का? शरद पवारांना तर आपण राजकारणातला मास्टर माइंड मानतो किंवा राजकारणातला चाणक्य अनेक जण म्हणतात. मग असं सगळं होत असताना सुद्धा शरद पवार काहीच करत नाही आहेत का? काय करणार आहेत येणाऱ्या काळात? असे सुद्धा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाले असतील. किंवा शरद पवारांचाच एवढा मोठा गेम कसा काय झाला? अनेकदा उदाहरणं दिली जातात. वसंतदादांच्या बाबतीत शरद पवारांनी जशा पद्धतीचा बंड केला होता अगदी तशा पद्धतीचाच अजितदादांनी केलाय. जे पेराल ते उगवेल असंही अनेक जण म्हणतात. मात्र त्यावेळेला विचारसरणी न पटल्यामुळे बंड झालेला होता. मात्र या वेळेला झालेला बंड हा उपमुख्यमंत्री पद किंवा मुख्यमंत्री पदासाठी झालाय हे विसरून चालणार नाही, हे महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर काय तर आता शरद पवार, अजित पवार यांच्या खेळी काय असतील? तर अजित पवारांचं सुद्धा आता या पद्धतीचा निर्णय घेतल्यामुळे अजित पवारांना आता महायुती सरकारमध्ये विधानसभेच्या जागा असतील किंवा लोकसभेच्या जागा असतील याच्यामध्ये जागा मागत असताना एक मोठी संख्या मागता येऊ शकते. लोकसभेला सुद्धा त्यांचं अस्तित्व आहे, पक्ष आमचा आहे, चिन्ह आमचं आहे असं दाखवून त्यांना निवडणुकीला उतरता येऊ शकतं. त्यामुळे जागा अजितदादांना जास्त मिळू शकतात याच्यामध्ये काही तिळमात्र शंका नाही. विधानसभेतही त्यांना जास्त जागा मिळतील. लोकसभेच्या संदर्भानं जर येणाऱ्या म्हटलं चिन्हांच्या बाबतीत तर अजितदादांकडे चिन्ह आलेलं आहे. मग शरद पवार काय करतील? शरद पवारांना अपात्र केलं जाईल का? त्यांच्या आमदारांना अपात्र केलं जाईल का? ते महत्त्वाचं नाही. मात्र त्याच्यापेक्षा महत्त्वाचं आहे की येणाऱ्या लोकसभेमध्ये शरद पवार निवडणुकीला कसे उतरतील. मग शरद पवार मैदानात उतरलेच तर अजितदादांचं काही दिवसांपूर्वीचं भाषण सुद्धा तुम्ही ऐकलं असेल. बारामतीच्या जनतेला ते आवाहन सुद्धा करत होते की काही माणसं तुमच्याकडे येतील आणि शेवटची निवडणूक म्हणून मतं मागण्याचा प्रयत्न करतील, मात्र अशाही कुठल्याही या इमोशनल ब्लॅकमेलिंगला तुम्ही बळी पडू नका वगैरे वगैरे, भावनिक आव्हानाला बळी पडू नका आणि तुम्ही जो उमेदवार उभा राहिलेला असेल तो अजितदादा स्वतः उमेदवार आहे असं बघून, असं समजून मतदान करा, असं लोकांना त्यांनी आवाहन सुद्धा केलेलं आहे. आता बारामतीची जनता काय करते, राज्यातली जनता काय करते हे आपल्याला काही सांगता येत नाही. ते शेवटी मतदानानंतर त्या EVM मशीनच्या वोटिंग काउंटवरतीच आपल्याला शेवटी कळणार आहे. आता काय होईल ते नंतर बघणारच आहे. मात्र शरद पवारांची पुढची खेळी काय असेल तर साधं सरळ आहे. शरद पवार याआधी सुद्धा म्हटले होते की चिन्ह आणि पक्षाने काही होत नाही. इंदिरा गांधींचं ज्यावेळेला चिन्ह बदललं त्यावेळेला सुद्धा आधी वेगळं चिन्ह होतं, नंतर बैलजोडी वगैरे होते आणि त्याच्यानंतर हात चिन्हावरती वगैरे ते लढले आणि तरीसुद्धा मतंही मिळतच गेली होती. थोडक्यात सांगायचं काय आहे तर व्यक्ती, विचारधारा यांना लोकांची मतं असतात असं शरद पवारांचं मत आहे आणि हे याच्या आधी सुद्धा होतं. त्यामुळे कदाचित ते वेगळं चिन्ह घेतील, आधीचं सुरुवातीचं असणारं चरखा चिन्ह हे ते घेऊन इथून पुढच्या निवडणुका लढवू शकतील. शिवसेनेने सुद्धा तेच केलं, म्हणजे शिवसेनेला ज्या वेळेला शिंदेंना वेगळं चिन्ह मिळणार होतं, शिवसेनेला वेगळं चिन्ह घ्यायचं होतं, त्यावेळेला शिवसेनेनं सुद्धा सुरुवातीला ज्या चिन्हावरती आपण निवडणूक लढवली ती मशाल चिन्ह घेतलेली होती. अर्थात अशा पद्धतीनं शरद पवार सुद्धा खेळी करतील आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये अजितदादा विरुद्ध शरद पवार यांचे उमेदवार आपल्याला दिसणार आहेत. एका बाजूला शिंदेंचे उमेदवार, दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचे उमेदवार आपल्याला दिसणार आहेत आणि जिथं काँग्रेसचे उमेदवार तिथं भाजपचे उमेदवार असतील, की तर काही ठिकाणी ठरल्याप्रमाणे काँग्रेस भाजप यांची विरोधी निवडणुका होताना दिसतील, लढाया होताना दिसतील. प्रत्येक मतदारसंघामध्ये 48 लोकसभा मतदारसंघ आपले आहेत. 48 लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक बघायला मजा येणार आहे, मतदान बघायला मजा येणार आहे. लोक नेमकं कोणाच्या पारड्यात आपली मतं टाकतात हे पाहायला नक्कीच मजा येणार आहे. तुम्हाला काय वाटतं या सगळ्या गुंतागुंतीच्या राजकारणामध्ये तुम्हाला लक्षात आहे का की कोणता पक्ष कोणाचा आहे, कोणतं चिन्ह कोणाचं आहे? तुमचं काही ठरलंय का मतदान नेमकं कोणाला करायचं आहे? काही ठरलं असेल, तुम्हाला काही कळलं असेल पक्ष कोण कुठं कसं कसं काय काय आहे, आपले आमदार कुठे आहेत आणि खासदार कुठे आहेत, तुम्हाला जर काही कळलं असेल तर नक्की कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. आणि असेच सध्याच्या राजकारणावरचे, सध्याच्या इंटरेस्टिंग राजकारणावरचे इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं shabdvede चॅनल सबस्क्राईब करायला, शेअर करायला सुद्धा विसरू नका. इतकंच, धन्यवाद.